जुन्या लोकांचा हा अमूल्य ठेवा आहे, त्यांच्यासाठी आपण काही ना काही दिवाळीनिमित्त, सणासुदीनिमित्त गिफ्ट दिलं पाहिजे. आपण सहा वर्षमध्ये अनेक वेळा वेगवेगळ्या साड्या दाखवतो. तुम्ही तुमच्या सासूला सुद्धा गिफ्ट देऊ शकता जर तुमचं पटत असेल तर, आणि नसेल पटत तर पटून घ्या, कारण जुनी माणसं परत परत भेटत नाही. बघा नऊवारीमध्ये कडक कडक अशी कलर आणि sadi बघा, बुट्टीमध्ये बुट्टी पॅटर्न, हिरव्या रंगाची, डार्क ग्रीन नाहीये थोडा. हे बघा फक्त तेराशे एकोणीस रुपयापासून, तेराशे एकोणीस रुपये ही फक्त किंमत नाही, जिव्हाळा आहे, नातं आहे आणि प्रेम आहे आपल्या आजीसाठी, आपल्या सासूसाठी आणि आपल्या नातेवाईकांसाठी. बघा किती सुंदर असं काम. हे बघा नऊवारी मध्ये एकदम सुंदर असं वेगवेगळे कलर आहेत. हिरव्यामध्ये बघितलं आपण, त्याच्यामध्ये बघा जांभळा कलर, सुंदर असे काठपदर बघा याचे, बुट्टी वर्क बघा. बघा याच्यामध्ये काय काय मिळते थोडंसं तुम्हाला उघडून दाखवतो. नऊवार साडीमध्ये बघा हा ब्लाऊज पीस त्याच्यासोबत मिळणार आहे. आणि ही नऊवार sadi, नऊवार sadi म्हटलं की ती मोठीच असते एकदम. हे बघा काठपदर बघा, काठपदराची नऊवारी sadi ही, त्यासोबत ब्लाऊज पीस आणि पदर सुद्धा एकदम कडकमध्ये आहे. चला वेगळा कलर दाखवतो फक्त आता. हे पहा हा थोडासा वेगळा रंग आहे. ह्या सगळ्या प्रकारचे वेगवेगळे रंग इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. सगळ्या साड्या आता उलगडून दाखवत नाही, कारण आपल्या बंधू भगिनींना जास्त काम वाढेल.